सुनसगाव परिसरात सोसायटी कर्ज भरण्यासाठी शेतकरी विकत आहेत कमी भावात कापूस. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव व परिसरातील गावांमध्ये मार्च एंडिंगला विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून घेतलेले कर्ज भरण्यासाठी मातीमोल भावाने कापूस विकला जात आहे. सुनसगाव येथे एकाच दिवसात चक्क दोन ट्रक कापूस विकण्यात आला आहे. कापूस पीक विकल्यावर लागवडीचा खर्च सुद्धा निघाला नाही. केंद्र सरकारने कापूस आयात केल्याने हा कठीण प्रसंग शेतकऱ्यावर आल्याचे बोलले जाते. तसेच यावर्षी कापूस घरात ठेवल्यावर अन्न खाजविण्याचे प्रकार सुद्धा घडत आहेत. देशाच्या पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यावर असे प्रसंग यावे हे दुर्दैव असून राजकीय मंडळी मात्र फोडाफोडीचे प्रकार करीत आहेत. शेतकऱ्याचे अश्रू पुसण्यासाठी व शेतमालाला भाव मिळावा यासाठी पुढाकार घेणारे कधी पुढे येतील हा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News प्रतिनिधी, सुनसगाव.
हं. काय बुवा आता मातीमोल देण्या पडी राहिल्या. आता काय सोसायटीवाले बी सूट होणार नाही. हे कर्ज भरत नाही या कपाशीवर. साडेसहा हजाराचा भाव परवडत नाही. पंचवीस रुपये तोलानं कपाशी असली आहे. काय करसान, सरकार लक्ष देत नाही आहे शेतकऱ्याकडे.
त्याचा फोटो काढा मला गाडी पुढे होईना ती फोटो काढता. पुढे जाऊन ते. <laughs>